नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. Badlapur मधील चिमुरडी अत्याचार प्रकरणामुळे महाराष्ट्रातील नागरिकांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जात असून सरकारकडून या प्रकरणात आता कठोर पावलं उचलायला सुरुवात झाली आहे. विद्यार्थिनींवरील अत्याचार रोखण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शाळांमध्ये विशाखा समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. Badlapur मधील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर एका सफाई कर्मचाऱ्यांनी अत्याचार केल्याची घटना उघडकीस आल्यानं पालकांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जातोय. Badlapur मधील नागरिकांनी काल शहरात रास्ता रोको आणि रेल रोको आंदोलन केलं. या प्रकरणाची राज्य सरकारने गंभीर दखल घेतली असून आरोपी अक्षय शिंदे याच्या विरोधात पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हाही दाखल केला आहे आणि सरकारने हे प्रकरण आता फास्टॅग कोर्टात चालवणार असल्याचंही जाहीर केलंय. या प्रकरणामध्ये आता हा खटला लढवण्यासाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्तीही करण्यात आली आहे. भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी सरकारकडून पावलं उचलायला सुरुवात झाली असून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सर्व शाळांमध्ये आता विशाखा समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. कॉर्पोरेट कार्यालयाच्या धर्तीवर सर्व शाळांमध्येही आता विशाखा समिती स्थापन करण्यात येणार आहे. यात 9वी आणि 10वीतील विद्यार्थिनी प्रतिनिधी असतील अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली आहे. त्याचबरोबर प्रत्येक शाळेत CCTV camera असणं बंधनकारक करण्यात आलंय. खाजगी शाळांनाही CCTV बंधनकारक करण्यात आलाय. जर CCTV बंद असेल तर त्याची संपूर्ण जबाबदारी शाळेची असणार आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.